स्पीचलेस आता हा टाइम आहे माझ्यासाठी. सर्वांच्या मनात आतुरता असतं, सर्वांना फिलिंग्स असतात की थोड्या वेळ बाप्पांना डोक्यावर घेऊन जाऊयात. म्हणून
मोठे गर्ल्स आणि छोटे गर्ल्स.
हा जो क्षण आहे ना खूप अविस्मरणीय आहे, म्हणजे खूप असं अपसेट करण्यासारखा क्षण आहे हा.
त्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणतात.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज आहे बाप्पांचा सेकंड दिवस, म्हणजे आज आपला विसर्जन असणार आहे. आणि माझ्या घरी आज कोण कोण आहेत ते पण बघा. मस्त सगळं लाडू बनवायला लागलेत, सर्व माहोल भारी बनला एकदम. तुम्हाला दाखवतोय वेट.
मी कुठे येते समजलं?
हो समजलं, तू कुठे येते? ही बघ, ही छोटी गार्डन आहे. भाऊ पण आला, सर्व आलाय. थांब थांब थांब, काय करताय? हे बघा, इथे बाई मस्त मोदक बनवायला लागले, फ्राय करायला लागले मोदक. इथे मोदक फ्राय होतात आणि इथे मोदकाची प्रोसेस चालू आहे.
मोठे गर्ल्स आणि छोटे गर्ल्स इकडेच काम कर.
हे बघा, आमच्याकडे हे लोक पण मोदक करायला लागलेत. टर्न कर,
ड्रेसमध्ये पॉज कर.
फिरव. वा, मोदक उकळीच आहे. मोरया. आता बाराची पहिली आरती मी चालू करतोय, भाऊ घेतोय. मस्त बाराची आरती झाली, एकदम मस्त घेतली आरती, खूप छान झाले. ए भाई, कुठे गेली ती? नाही ए भाई, एवढी आरती काय ब्राह्मण पण कधी घेत नाही बे.
त्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणतात.
ओके, खूप छान आरती झाली आमची आज बाराची, खूप मोठी आरती होती आज तर. चला आता हे पण इकडे जेवायला बसतात आणि मी पण माझ्या बाप्पांचा नैवेद्य घेतो जेवणासाठी. चलो, हे असतं माझं नैवेद्य. हा तेच घेतलं. Thank you. हे काम फिक्स असतं, म्हणजे अगरबत्ती संपण्याच्या आधी अगरबत्ती लावून घ्यायची.
पाऊस चालू झाला आता. बाप्पांचं विसर्जन टाइम पाऊस पडतोय आता, पडतोय पण संध्याकाळी पाऊस नाही आला पाहिजे, नाही वाट लागून जाईल पूर्णपणे. यावेळी प्रसादाची तयारी चालू आहेत, खोबरा जास्त खिसतातच आणि आतमध्ये हार बनवायला जातो बघा. 4 वाजून 25 मिनिटं झालेत आणि आता बाप्पाच्या विसर्जनासाठी निघायचं होतं, पण हे बघा क्लायमेट बघा, फुल पाऊस पडायला लागलाय. आणि कधीपासून ब्राह्मणाची वाट बघतोय, पण ब्राह्मण काय अजूनपर्यंत आला नाहीये. ब्राह्मण कधी येईल कधी निघतील आता त्याचीच जरा वाट बघतोय.
मोरया.
बाप्पांना घेऊन जायची तयारी चालू आहे आता. चला घ्या. मोरया मंगल मूर्ती मोरया. झाला मकर खाली झाला आपला, आरती झाली आहे. बाप्पांना आता बाहेर सुद्धा काढले आहे. सर्वांनी एक एक करून आता आरती करतायत आणि मग निघणार विसर्जनाच्या दिशेने.
पहिले हातात घे, पण हातात घेतला पोहा अगोदरच.
आल्यानंतर उचलू ना.
रे बाप्पामोरया रे, गणपती बाप्पामोरया, मंगलमूर्ती मोरया,
मंगलमूर्ती गणपती गेली चैन पडेना गण्या गण्या गणपती
मोरया, आम्हाला,
मोरया गावाला, आम्हाला,
चालले चैन पडेना मोरया रे. ए ताली कुठं? मोरया रे.
गणपतीचा जय जयकार. गावाला आम्हाला मोरया,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. समुद्र पोचलाय मी आता. सर्व आमच्या घरातली मंडळी एक एक करून सर्वजण देतात, म्हणजे जेणेकरून सर्वांना चान्स भेटला पाहिजे बाप्पांना डोक्यावर घेऊन जाण्याचा. म्हणून आम्ही सर्वांना एकमेकाकडून सर्वांना एक एक करून सर्वांना चान्स देतात. हे बघा, आता कुशलने घेतला, पहिला मनीषने घेतला, त्याच्या आधी मावशीने घेतला, आता याच्यानंतर कधी रुपेश भाऊ घेणार किंवा माझे दुसरे भाऊजी आहेत ते घेणार. सर्वांना आम्ही चान्स देतो, जेणेकरून सर्वांना एक काय म्हणतात की सर्वांना भक्तिभाव असतं, की सर्वांना वाटतं की बाप्पा माझ्या डोक्यावर घेऊन जावं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. घे ना, घे ना, थोडा थोडा घे. चला आता चेंज पुन्हा. आता रुपेश भाऊ घेतोय. घे, एक एक करून व्यवस्थित घ्या. फुल असं सर्वांच्या मनात आतुरता असतं, सर्वांना फिलिंग्स असतात की थोड्या वेळ बाप्पांना डोक्यावर घेऊन जाऊयात, म्हणून आम्ही सर्वांना एक एक करून घरात देण्याचा प्रयत्न करतोय. आता कोण घेतोय? अनिकेत घेतो बहुतेक. हा, अनिकेत घेतोय. मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आमच्या घरात मेंबर लोकांना साऊंडची गरज नसते, फुल फक्त तोंडाच्या सॉंगनेच नाचतात सर्व. बघा मोरया रे. बाप्पांचा लास्ट स्टॉप आलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढे पुढे घेतोय, घ्या ना पुढेच, पाणी सुकते.
ये पुढे अजून पाणी सुटते.
बाप्पांचा लास्ट स्टॉप आहे आता. इथे लास्ट आमची आरती होणार आहे. मग त्याच्यानंतर बाप्पांना या समुद्रामध्ये आम्ही विसर्जन करणार आहेत. तर तुम्ही सुद्धा लास्ट दर्शन करून घ्या बाप्पांचे चांगल्याप्रमाणे. आणि तुमची पण विशेष असेल तर काहीतरी मागून घ्या आताच.
सर्वं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. वाचां सज्जत्वा करा वा प्रकृती स्वभाव करोम्याद्यं सकल परस्मै नारायणादि समर्पय. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि.
सर्व एक एक करून दर्शन घ्यायला बघा. लास्ट दर्शन असेल सर्वांचा. ही माझी घरातली फॅमिली आहे सर्व, तुम्ही यांना सर्वांना बघून घ्या. आणि आता सर्वजण इथे सर्व दर्शन संपून जाणार आहे. बाप्पांना काय म्हणायचं मला आता, मला काही शब्द येत नाही, मला काय बोलायचं आहे, काय तुम्हाला सांगायचं आहे, कारण की असं स्पीचलेस आता हा टाइम आहे माझ्यासाठी. बाप्पांना आता विसर्जनासाठी घेऊन जातो आम्ही आता. ते ना तू येणार बाप्पांना विसर्जन करण्यासाठी पाण्यामध्ये? हा, तू पण येणार? <laughs> छोटी आहे मग तू मोठी झाली. मोरया. ही होती माझी सर्व फॅमिली, ताई, भाऊजी, मामा, मामी, मावशी, मावशांजी सर्वजण होते. तर आता बाप्पांचं तुम्ही लास्ट दर्शन करून घ्यात. बाप्पांना आम्ही आता जातोय विसर्जन करण्यासाठी. हे घ्या गणपती बाप्पा मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी विसर्जन करण्यासाठी चाललोय. हा बघा नक्ष आला, नक्ष पण आला, नक्ष खांद्यावर बसवलाय. प्लस हा बघा शिवाय पण आलाय. सर्व आम्ही चालत घरचे लोक विसर्जन करण्यासाठी. आणि मी तर कुर्ता घालून चालू आहे. विसर्जन करता करता मला कोण भेटला बघा, अक्षय सुद्धा भेटलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा जो क्षण आहे ना खूप अविस्मरणीय आहे, म्हणजे खूप असं अपसेट करण्यासारखा क्षण आहे हा. पण ठीक आहे, हा जो ते तर करावं लागणारच आपल्याला. बाप्पांची मूर्ती आली की.
विसर्जन करतो ना, आधी एक काम कर, सगळं
हितेश, हितेश, हा बाप्पांचं विसर्जन खूप छान झालंय, पण मला खाली जाऊन काय माती काढता आली नाही. असं आली का माती काढता? मला उलट बोलेल का? बघा नक्की. चला झालं आता आमचं विसर्जन करून झालोय आणि प्रसाद खाऊन घेतो आम्ही इकडचा. ए प्रसाद या रे पोरांनो, ये ना बाबा तुम्ही पण. हा ये प्रसाद खाऊन घे. अक्षय प्रसाद घे रे, प्रसाद खाऊन घेतोय आपल्या बाप्पांचा. मोरया. खूप छान प्रकारे आमचं विसर्जन झालंय, खूप मजा आली. 2 दिवस कसे गेले बाप्पांचे काहीच कळले नाही. आणि हे बघा यांची मस्ती बघा, फुल आनंदात. ए भाई दगड दगड किती जण आले बघा पब्लिक समुद्रावर. पहिला पाऊस होता ना तर कोणी येत नव्हते, पण जसा पाऊस गेलाय त्याप्रमाणे सर्वजण पटापट पटापट बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आलेत. आणि आता आम्ही घरी जातोय. आमचा विसर्जन खूप छान प्रकारे झालाय. तर ठीक आहे, आजची व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि प्लस एक सांगायचं गेलं तर की मला जे एवढे सारे बुक्स आलेत ते कुठे द्यायचे त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल, किंवा मी एका दुकानात मेसेज करून सुद्धा सांगितलं की मला ह्या ह्या ठिकाणची इन्फॉर्मेशन द्या. त्यांची जशी इन्फॉर्मेशन येईल त्यानुसार मी तुम्हाला ते लोकेशन सुद्धा सांगून टाकेल. मग तुम्हाला यायचं असेल तिकडे तर तुम्ही पण मला जॉईन करू शकता. चला, ही आमची घरची मंडळी बघा सर्व.